कल्याणच्या वाईन शॉपमधून सहा लाखाची दारू चोरीला गेली. दारू चोरी करणाऱ्या तीन जणांना कल्याण क्राईम ब्रांचने केली अटक. कल्याण पूर्वेतील नेतवली परिसरात जी के वाईन शॉप आहे. गेल्या काही महिन्यापासून वाईन शॉपमधील हिशोबात काहीतरी गडबड होत असून जवळपास सहा लाखांची दारू चोरीला गेल्याचे लक्षात आले. या प्रकरणी त्यांनी कल्याणच्या कोळशेवाडी पोलीस ठाण्यात तक्रार केली. कोळशेवाडी पोलीस तपास करत होते. कल्याण क्राईम ब्रांच सुद्धा तपास करत होते. पोलीस कर्मचारी गोरक्ष शेकडे यांना माहिती मिळाली की सुनील कुंदन हा एका ठिकाणी आहे. त्या ठिकाणाहून त्याला तेरा एप्रिल रोजी ताब्यात घेतले. धक्कादायक म्हणजे सुनील कुंदन हा त्या वाईन शॉपमध्येच काम करणारा आहे. गुन्हा दाखल झाल्यापासून सुनील कुंदन हा पसार झाला होता. सुनील कुंदनला ताब्यात घेतल्यानंतर त्याचे दोन साथीदार सुरेश पाचरणे आणि नरेश भोईर यांना देखील क्राईम ब्रांच पोलिसांच्या पथकाने अटक केली आहे. सुनील कुंदन हा तरुण वाईन शॉप काउंटरवर उभा राहायचा. त्याचे दोन मित्र एक दिवसाआड आलटून पालटून वाईन शॉपमध्ये दारू घेण्याच्या बहाण्याने जायचे. मालकासह इतर कर्मचाऱ्यांची नजर चुकवत सुनील चालाखीने पाच ते सहा हजारांची दारू या दोघांना द्यायचा. हे दोघेही दारू बाहेर विकायचे. कल्याण क्राईम ब्रांचने आतापर्यंत त्यांच्याकडून सहा लाखाची दारू जप्त केली आहे. Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.